अनेकदा मनात प्रश्न उभा राहतो, मी इतकी प्रार्थना करतो तरी स्वामी का बोलत नाहीत? पण लक्षात ठेवा, स्वामी कधीच शांत नसतात. ते फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतात. स्वामी जाणतात, आज जर त्यांनी उत्तर दिलं तर भक्त ते सहन करू शकणार नाही. आज जर मार्ग दाखवला तर भक्त तो चालू शकणार नाही. म्हणून स्वामी थांबतात. मौनात राहून भक्त घडवत असतात. भक्ताची वेळ म्हणजे घड्याळावरची वेळ नव्हे, ती असते मनाची परिपक्वता, ती असते दुःख सहन करण्याची ताकद, ती असते सत्य स्वीकारण्याची तयारी. जेव्हा भक्त आतून तयार होतो तेव्हाच स्वामी बोलतात. स्वामी फार वेळा शब्द वापरत नाहीत, ते घटना वापरतात. कधी एखादी गोष्ट हिरावून घेतात, कधी एखादा माणूस दूर करतात, तर कधी अचानक नवा मार्ग उघडतात. भक्त म्हणतो, हे माझ्यासोबत का घडलं? आणि काळ सांगतो, हेच तर स्वामींचं उत्तर होतं. लक्षात ठेवा भक्तांनो, स्वामींचा उशीर म्हणजे नकार नसतो, तो संरक्षण असतो, तो भविष्यासाठीची तयारी असते. आज जे मिळालं नाही ते उद्या मिळालं तर ते भक्ताचं आयुष्य वाचवू शकतं, हे स्वामी जाणतात. आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा स्वामी बाहेरून नाही, आतून बोलतात. मन शांत होतं, भीती विरघळते आणि एकच भावना उरते, स्वामी माझ्यासोबत आहेत. म्हणून भक्तांनो, प्रश्न विचारणं थांबवा, तक्रार करणं थांबवा, फक्त विश्वास ठेवा, कर्म करा, संयम ठेवा. कारण तुझी वेळ आली असेल तेव्हाच स्वामी बोलतात आणि ते बोलणं आयुष्य बदलून टाकतं. ओम नमः शिवाय.
आज उत्तर मिळालं नसेल तर निराश होऊ नकोस. स्वामी शांत आहेत, पण तुझ्यासाठी काम करत आहेत. आज स्वामी बोलले नाहीत म्हणून दुःखी होऊ नकोस, कारण स्वामी कधीच शांत नसतात. ते तुझी वेळ येईपर्यंत तुला आतून घडवत असतात आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा स्वामी शब्दांत नाही तर तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक घटनेतून बोलू लागतात. फक्त विश्वास ठेव, स्वामी तुझ्या सोबत आहेत.
स्वामी शांत असतात, पण अनुपस्थित नसतात. स्वामी बोलत नाहीत याचा अर्थ ते दूर आहेत असा नसतो. ते प्रत्येक श्वासात, प्रत्येक अश्रूत, प्रत्येक संघर्षात उपस्थित असतात. पण जोपर्यंत भक्ताची अंतःकरणाची वेळ येत नाही तोपर्यंत स्वामी मौनातच काम करत असतात. वेळ म्हणजे घड्याळ नव्हे, परिपक्वता.
भक्त म्हणतो, स्वामी केव्हा उत्तर देणार? पण स्वामी पाहतात, भक्त तयार झाला आहे का? दुःख पचवण्याची ताकद आली आहे का? सत्य स्वीकारण्याची हिंमत आली आहे का? जेव्हा ही परिपक्वता येते तेव्हाच स्वामी बोलतात. स्वामी शब्दांत नाही तर घटनांत बोलतात. स्वामी फार वेळा थेट शब्द देत नाहीत. ते परिस्थिती बदलतात, माणसं बदलतात, एक दरवाजा बंद करतात आणि दुसरा उघडतात. भक्ताला वाटतं, हे माझ्यासोबत का घडलं? आणि नंतर उमगतं, हेच तर स्वामींचं उत्तर होतं. उशीर हा नकार नसतो. स्वामी उशीर करतात कारण ते भक्ताचं नुकसान करायला नाही, तर त्याला वाचवायला काम करत असतात. आज न मिळालेली गोष्ट उद्या मिळाली तर ती आयुष्य बदलू शकते, हे स्वामी जाणतात. वेळ आली की स्वामी थेट हृदयात उतरतात. त्या क्षणी कुणी सांगत नाही, कुणी समजावत नाही, पण आतून एक आवाज येतो, घाबरू नकोस, मी आहे. हेच स्वामी बोलणं आहे. भक्ताचं काम विश्वास ठेवणं. स्वामी बोलावेत म्हणून आर्तहाक मारायची गरज नाही. फक्त निष्ठा ठेव, कर्म कर आणि संयम धर, कारण वेळ आली की स्वामी स्वतः पुढे येतात. एक गोष्ट सांगू, हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलास याचा अर्थ स्वामी तुझ्याशी काहीतरी बोलत आहेत. कारण ज्याची वेळ आलेली नसते तो इथपर्यंत थांबतच नाही. स्वामी उत्तर देत नाहीत तेव्हा समजायचं ते आयुष्य बदलणारं उत्तर तयार करत असतात. आणि लक्षात ठेव, आज नाही मिळालं तर उद्या मिळणारच, कारण स्वामी कधीच रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. कमेंटमध्ये फक्त ओम लिही, स्वामी तुला ओळखतील. आणि हो, हा swami sandesh दुर्लक्ष करू नकोस. तुझी वेळ आलीये म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलास.